विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू झाला आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांना हव्या असलेल्या वस्तू, पार्ट्या आणि पैशांची रसद पुरवली जात असल्याचे प्रकार वारंवार उघडकीस येत आहेत. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग सतर्क झाला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील कल्याण शीळ महामार्गावर शनिवारी सकाळच्या सुमारास निवडणूक विभागाच्या पथकाने मोठी कारवाई केली. एका व्हॅनमधून निवडणूक विभागाच्या स्थिर सर्वेक्षण पथकाने पाच कोटी पंचावन्न लाखांची रक्कम जप्त केली. दहा लाखांपेक्षा अधिक रक्कम असल्याने ही रक्कम अधिक चौकशीसाठी प्राप्तिकर विभागाकडे सुपूर्द करण्यात आली असल्याची माहिती कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी विश्वास गुजर यांनी दिली. कल्याण शीळ महामार्ग परिसरात स्थिर सर्वेक्षण विभागाचे एक पथक कार्यरत आहे. हे पथक शनिवारी सकाळी संशयास्पद वाहनांची तपासणी करत होते. हे पथक एका व्हॅनची तपासणी करत असताना या व्हॅनमध्ये पाचशेच्या नोटांची मोठ्या प्रमाणात रक्कम आढळली. या रकमेची मोजणी केल्यानंतर ही रक्कम पाच कोटी पंचावन्न लाख रुपये आढळून आली. पथकाने सदर व्हॅन बाजूला घेऊन रकमेबाबत अधिकृत कागदपत्रांची संबंधित व्हॅनमधील व्यक्तींकडे चौकशी केली. मात्र या रकमेबाबत व्हॅनमधील कुणीही अधिकृत माहिती निवडणूक पथकाला देऊ शकले नाही. त्यामुळे पथकाने ही माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विश्वास यांना कळवली. व्हॅनमधील रक्कम संशयास्पद असल्याने ही माहिती प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवण्यात आली. पंचांसमक्ष रकमेचा पंचनामा करून प्राप्तिकर अधिकाऱ्यांनी अधिक चौकशीसाठी ती रक्कम ताब्यात घेतली. निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात उलाढाली होण्याची शक्यता लक्षात घेऊन निवडणूक आयोगाच्या पथकांनी वाहनाच्या तपासणी मोहिमेला वेग दिला आहे. व्हॅनमध्ये सापडलेली रक्कम ही लोखंडी ट्रंकांमध्ये आढळून आल्याने संशय बळावला आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी दारू, पार्ट्या, गृहोपयोगी वस्तू, रक्कम आदींचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात रक्कम हाती लागल्याने ही रक्कम कुणी, कुठून आणि कशासाठी आणली होती त्याची चौकशी आता सुरू झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.